आज राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि या सगळ्या संदर्भात विरोधकांची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आता विखे पाटील बोलतात, आपण थेट तिकडे जाऊयात.
शासनाची गाजरं मिळाली म्हणून सभागृहात आम्ही हे गाजर आता घेऊन आपल्या समोर आलेलो होतो. पूर्णपणे राज्याच्या जनतेचा अपेक्षा भंग करणारा अर्थसंकल्प होता, म्हणून त्या अर्थसंकल्पाची आम्ही सगळ्यांनी मिळून त्याची होळी सुद्धा केलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची त्या ठिकाणी प्रमुख मागणी होती, परंतु कर्जमाफीच्या बद्दल कुठलाही सुतोवाच अर्थसंकल्पात झाला नाही. फक्त राजकीय भाषण मात्र भाषण अर्थसंकल्पाच्या निमित्तानं मांडताना अर्थमंत्र्यांनी केलं. यातून बळीराजाला जो काही आधार देण्याचं काम सरकारने करायला पाहिजे त्यापेक्षा फक्त शब्द शब्दांनी त्यांना आधार देण्याचं काम या सरकारनं दुर्दैवानं केलं. लाभेल माझ्या बळीराजाला सन्मानाचा घास अशा प्रकारचा उल्लेख त्यांनी केला. हे अर्थसंकल्प पाहिल्यानंतर त्याचं वर्णन फक्त दुर्दैवानं करावं लागेल. लाभेल माझ्या बळीरा बळीराजाला कर्जाचा फास अशा प्रकारचं वर्णन या निमित्तानं करावं लागेल. अर्थसंकल्पाच्या कोणत्याच उद्दिष्टपूर्तीला, सरकारच्या कोणत्याही उद्दिष्टाला हे सरकार पूर्ण करू शकलं नाही. हे अर्थसंकल्पाचं दुसरं दुर्दैव आहे. जलयुक्त शिवाराची आकडेवारी जर आपण पाहिली, आरोग्यावरचा खर्च जर सरकारचा आपण या ठिकाणी खर्च पाहिला, जलसिंचनावर जलसंपदा खात्याच्या का कामावरचा जर खर्च पाहिला, असं कोणत्याही आघाड्यांवर हे सरकार पूर्णतः जन फक्त राज्याचं राज्याला विकासाच्या दृष्टीने दिशेने नेण्यापेक्षा मागं घेण्याचं काम, मागं घेऊन जाण्याचं काम दुर्दैवाने सरकारमध्ये झालेलं आहे. आणि म्हणून पूर्णपणे जनतेच्या अपेक्षा जनतेच्या अपेक्षा भंग करणारा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी मागत असताना नऊ हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याच्या नंतरही या सरकारला जर जाग येत नसेल तर मला असं वाटतं हे राज्याच्या शेतकऱ्यांचं मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून सर्व अर्थानं फसलेला, सर्व अर्थानं राज्याच्या दृष्टीने मागं घेऊन जाणारा आणि राज्याच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा काळाकुट्ट दिवस ठरणार आहे अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्याच्या अर्थमंत्र्यांनी मांडला, त्याचा आम्ही सर्वजण तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
जयंत पाटील साहेब बोलते आता. मला मला बोल हिंदी मराठी हिंदी बोलू तुम्ही अर्थमंत्री बोललं पाहिजे अधिकाऱ्यांच्या. मी बाजू बनवतो ना तुमच्या. हां.
महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये आजच्या चार हजार सहाशे अकरा कोटीच्या तुटीचा अर्थसंकल्प फार मोठी जगलरी करून राज्याच्या अर्थमंत्र्यांनी मांडला. कराच्या माध्यमातून राज्याचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करायचा असतो, पण दात टोकरून खाण्याचा प्रकार तीनशे शहाण्णव कोटी रुपयाचाच फक्त अधिकचा उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न राज्याच्या अर्थमंत्र्यांनी केला. राज्यातल्या शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसणारा हा अर्थसंकल्प मांडत असताना राज्यपालांनी जी तीन पानं राज्यपालांच्या भाषणामध्ये वापरली त्याच सगळ्या मुद्द्यांची उजळणी आजच्या अर्थ अर्थसंकल्पात करण्यात आली आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवणारा अर्थसंकल्प, राज्यातल्या जनतेला गाजर दाखवणारा अर्थसंकल्प आणि या महाराष्ट्रातल्या प्रगतीला फार मोठी हानी आणि खीळ बसवणारा अर्थसंकल्प म्हणून या अर्थसंकल्पाचं वर्णन करता येईल. या महाराष्ट्रातल्या प्रगतीला सतत जास्तीत जास्त गुंतवणूक महाराष्ट्रात यावी, राज्याच्या आर्थिक परिस्थितीत प्रगती दिसावी यासाठी ज्या उपाययोजना रचण्याची गरज होती त्यातली कोणती उपाययोजना राज्य सरकारच्या या अर्थसंकल्पात दिसली नाही. अर्थमंत्र्यांनी कोणत्याही नव्या उपाययोजनेचा उल्लेख केला नाही. राज्याची आर्थिक परिस्थिती घडी पूर्ववत कशी करायची याच्याबद्दल कोणतेही पाऊल त्यांनी उचललेलं दिसत नाही आणि म्हणून हा अर्थसंकल्प राज्याच्या आर्थिक परिस्थितीत देखील अतिशय निराशाजनक आहे. त्याचबरोबर राज्याच्या सामाजिक आणि शेतकऱ्यांच्या परिस्थितीत प्रगती करण्याच्यासाठी कोणतंही पाऊल न उचलणारा अर्थसंकल्प आहे. आतापर्यंतच्या ज्या घोषणा मागच्या काळात होत्या तशाच घोषणा यात करत असताना या राज्याच्या अर्थमंत्र्यांची आणि राज्य सरकारची ख्याती अशी आहे की जो अर्थसंकल्प जाहीर करतात त्यातली फक्त पन्नास टक्केच रक्कम ते एकतीस मार्च पर्यंत खर्च करतात. हा मागच्या अर्थसंकल्पातला अनुभव आहे आणि म्हणून या अर्थसंकल्पात मोठमोठ्या घोषणा केलेल्या असल्या तरी आमची खात्री आहे या राज्य सरकारच्या आर्थिक तिजोरीमध्ये कोणत्याही परिस्थितीत सातव्या वेतन आयोगाचा उल्लेख करू शकले नाहीत, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या बाबतीत हे उल्लेख करू शकले नाहीत. या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि तरी देखील राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ताण आलेला आहे. म्हणजे कोणत्याही प्रमुख तरतुदी न करता राज्याची आर्थिक परिस्थिती संकटात आली आहे याचंच उत्तम उदाहरण म्हणून आजच्या अर्थसंकल्पाकडे बघावं लागेल. आणि म्हणून राज्य सावरण्याचा प्रयत्न न करता नुसत्या सवंग लोकप्रिय घोषणा करण्याचं काम राज्याच्या अर्थमंत्र्यांनी आज केलंय आणि म्हणून आज महाराष्ट्रामधल्या शेतकरी ज्या अपेक्षा धरून कर्जमाफीच्या होत्या त्या सर्व कर्जमाफीच्या अपेक्षांना पाणी पुसण्याचं काम या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या अर्थमंत्र्यांच्या अर्थसंकल्पातल्या कोणत्याही प्रगतीचं लक्षण आम्हाला दिसत नाही, कोणतंही नवं पाऊल या अर्थसंकल्पात टाकलेलं नाही. आणि म्हणून अशा अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या जनतेच्या माथी निराशाच आलेली आहे आणि म्हणून आम्ही या अर्थसंकल्पाचा निषेध करतो.